हाय गाईज, हॅलो दोस्तो, welcome to back my channel. आणि आपण मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, आपली ट्रिप गेली होती नगरचा पडगाव ते होसूर तामिळनाडूमध्ये आणि आपली ही ट्रिप जाणार आहे धानोरा ते बँगलोर. बघूयात मग. आपण आता निघालो आहोत लोडिंगसाठी आणि आणि आपला सोन्या गेलेला आहे घरी. सोन्या घरी गेल्यामुळे जरा ब्लॉग बनवण्याची जरा अडचणच होणार आहे आता. आपल्यासोबत काय आता मामा येणार आहे, दाखवतो तुम्हाला मामा वगैरे आल्यानंतर. मामा काय आले नाहीत आणखीन, गाडी भरून आल्यानंतर मामा येतील. बघूयात आता आपण जाणार. हाय मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे साडेदहा आणि साडेदहा वाजलेत. आपली गाडी आता अर्धी लोड झालेली पण आहे. आज जरा उशीरच झाला आहे, कारण आपली आज गाडी फसली होती आणि फसली होती त्यामुळं आज गाडी काढायला जरा उशीर झाला, त्यामुळं गाडी भरायला पण लेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपली गाडी अर्धी लोड झालेली आहे पूर्ण आणि लोड होऊन निघूयात. आपली गाडीला नाही म्हणलं तरी दोन वाजतालाच भरायला संध्याकाळचे. पाहूयात मग दोन वाजता भरल्याच्या नंतर. हाय भावांनो, आता रात्रीचे वाजले आहे दीड आणि दीड वाजता आपली गाडी भरून निघालेली आहे. आज खूपच उशीर झाला आहे आणि आपल्याला जायचंय पार सेलमला. खूप आता बघूयात, आपण निघालेलो आहोत आता गाडी बिडी व्यवस्थित भरून आणि आपण आलो त्याच हॉटेलवरती ज्या हॉटेलवरती आपण भेळ खाल्ली होती. आज पण रात्री आपण दीड वाजता भेळ खाणार आहोत. खूप स्पेशल भेळ असते तिथली.
मेरे पिया भी कहने लगे हैं, मैं न रही किसी काम की.
लाल चुनरिया ओढ ली तूने जब से. गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आता आपण निघालेलो आहोत आष्टीवरनं, माझ्या गावाला जाणार आहोत आपण. आणि हे आपले मामा बरं का. आता आपल्या गाडीत थोडा प्रॉब्लेम आल्यामुळं आपण आता माझ्या गावाला जाणार आहोत मिस्त्रीकडे दाखवायला निघालेलो आहोत. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत माझ्या गावामध्ये आणि आपल्या गाडीत थोडं काम निघालेलं आहे. जरा गिअर लावायला प्रॉब्लेम होता, काम चालू आहे गाडीचं. पाहू शकता, इथं आपल्या गाडीचं काम चालू आहे. गिअर लावायचा थोडा प्रॉब्लेम होत होता म्हणून आपण थांबलेलो आहोत. आणि इथं आपल्या गाडीचं काम चालू आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत शिरा बायपासला. हे मामा मागे पाठीमागे आराम करतायत. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आलो होतो तुमकूर टोलगेटवरती. आता वाजलेले तीन. गाडीच काम निघल्यामुळे आपण फास्ट आलोत. आता आपण चाललो चहा प्यायला. चहा वगैरे घेऊन निघूयात आता इथून आपण सेलम करता. आणि हे इथं बसलेत मामा ते, बघू शकताय. तर मित्रांनो, आता आपण चहा पिऊन निघालोत आणि हे मामा इथं बाटली घेऊन उभा राहिले. तर गाडी चालवायची नाही म्हणते.
चालले बेंगलोर.
तर चला गाडी चालवा गपचीप, चला.
हा, चालले बेंगलोर. चला.
निघालेले आता टायर वाजित वाजित. टायर असे गरम झाले फुल. कशाचा व्हिडिओ काढायचा आहे? आता आपण पोहोचलेलो आहोत बँगलोरला आणि आता वाजलेले आहेत सात. सात वाजल्यामुळं काय आपल्याला नो एंट्रीमध्ये जाता येत नाही. आता आपण थांबणार आहोत दहा वाजेपर्यंत. आपण आता नेलमंगला टोलवरती आहोत. बघूयात मग दहा वाजल्यानंतर आपण जाऊयात मार्केटला. मार्केटला आपली गाडी खाली होणार आहे. ती इथं आपली गाडी लावलेली आहे आपण आता पार्किंगला. नो एंट्री उघडल्यानंतर आपण जाऊयात आतमध्ये. हाय मित्रांनो, इथं आपल्या नेलमंगला टोल नाक्यावरती पांडा भेटलेला आहे. आणि हे तर तुम्हाला माहितीच, <laughs> हे तर तुम्हाला माहितीच आपले मामा.
हरवलेली व्यक्ती भेटली.
आणि ही पाठीमागे दिसते ती पांड्याची गाडी आहे. आपली ते पार तिकडे लागलेली आहे बघा. आणि हे सगळ्यात नगर मधला फेमस व्यक्ती आहे, असं कुणीच ओळखीत ना असं नाही.
हा.
हाय कर,
हाय मित्रांनो.
सबस्क्राईब करायला सांग,
हा, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्रायबर करा.
हा लाईक करायला सांग.
अजून काय? लाईक करा आणि शेअर करा. हा,
आणि मामाचं पण आहे का, शेअर करा चॅनल.
आणि शेअर करा. बस ना.
हाय मित्रांनो, आता वाजले सकाळचे साडेपाच आणि आपली गाडी वगैरे झालेली आहे खाली पूर्णपणे मार्केटला. आता आपण नो एंट्रीमुळे गाडी लवकर बाहेर काढतोय. मामा ते पाठीमागून भाडं घेऊन येत आहे. आपण चाललेलो आहोत नीलबंगल्याच्या टोल नाक्यावरती थांबायला. पाहू शकताय मित्रांनो, ही तीच बँगलोर सिटी जिथं चोवीस तास ट्रॉफिक असतंय, परंतु आता जरा सकाळी सकाळ असल्यामुळं ट्रॉफिक वगैरे काही नाहीये. एकदम भारी सिटी आहे बँगलोर सिटी म्हणजे. आणि या लागलेला आहे सिग्नल. हाय मित्रांनो, आता आपली गाडी खाली करून आपण आता लोडिंगसाठी आलेलो आहोत. आणि कालचा अनलोडिंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा ब्लॉग.